पोळा किंवा बैलपोळा हा श्रावण अमावस्या किंवा भाद्रपद अमावस्या या तिथीला प्रदेशानुसार साजरा केला जातो. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण असून हा विशेषतः विदर्भात भव्य पातळीवर साजरा केला जातो. विदर्भातील सीमेवर असलेल्या मध्य प्रदेश व तेलंगणा सीमा भागात सुद्धा हा सण साजरा केला जातो. या दिवशी शेतकरी आपल्या लाडक्या बैलाला सन्मान देतात आणि त्याला कामापासून पूर्णपणे आराम देतात. पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना नदी किंवा ओढ्यात नेऊन स्वच्छ आंघोळ घातली जाते. पोळ्याच्या दिवशी त्यांच्या शिंगांना बेगड लावली जाते. रंगीबेरंगी रंगांनी त्यांच्या पाठीवर आणि अंगावर नक्षीकाम केले जाते. गळ्यात सुंदर कवड्यांच्या आणि घुंगरांच्या माळा, पायात चांदीचे किंवा करदोड्याचे तोडे, नवी वेसण आणि नवा कासरा घालून त्यांना सजवले जाते. खांद्यांना हळद आणि तुपाने शेकले जाते, जेणेकरून वर्षभर कामामुळे आलेला थकवा दूर होईल. सजावट झाल्यावर बैलांची विधिवत पूजा केली जाते. घरात पुरणपोळीचा नैवेद्य तयार करून बैलाला खाऊ घातला जातो. गावातील सर्व बैलजोड्या वाजंत्री ढोल ताशांच्या गजरात एकत्र आणल्या जातात आणि त्यांची मिरवणूक काढली जाते. शेवटी गावातील प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते तोरण तोडून पोळा फुटला असे जाहीर केले जाते. त्यानंतर सर्व बैल आपापल्या घरी परत जातात, जिथे घरच्या स्त्रिया त्यांची आरती करतात आणि ओवाळणी करतात. ज्यांच्याकडे बैल नाही ते मातींच्या बैलांची पूजा करून हा सण साजरा करतात.